राष्ट्रपिता महात्मा गांधी. सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालताना आपल्या कर्तव्याचं पालन करण्याची शिकवण महात्मा गांधींना त्यांच्या आईकडून मिळाली होती. इंग्लंडमध्ये शिक्षणासाठी गेल्यावर त्यांना अनेक वेळा अपमान सहन करावा लागला, पण तरीही ते सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर कायम राहिले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म गुजरातमधल्या पोरबंदरमध्ये दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरला झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी आणि आईचं नाव पुतलीबाई होतं. ब्रिटिश राजवटीत त्यांचे वडील पोरबंदर आणि राजकोट येथे दिवाण होते. महात्मा गांधी यांचं खरं नाव मोहनदास करमचंद गांधी होतं आणि आपल्या तीन भावंडांमध्ये ते सर्वात लहान होते. गांधीजींचं साधं आणि सरळ जीवन हे त्यांच्या आईवरून प्रेरित होतं. गांधीजींचं पालन पोषण वैष्णव विचारांच्या कुटुंबात झालं आणि त्यांच्या जीवनावर प्रभाव पडला तो जैन धर्माचा, ज्यामुळे त्यांचा सत्य आणि अहिंसेवर अतूट विश्वास होता आणि आजीवन त्यांनी त्यांचं पालन केलं. गांधीजींचा विवाह अठराशे त्र्याऐंशी मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबा यांच्याशी झाला होता. लोक त्यांना प्रेमाने बा अशी हाक मारत. कस्तुरबा गांधी यांचे वडील एक श्रीमंत व्यावसायिक होते. लग्नाआधी कस्तुरबा यांना लिहिता वाचता येत नव्हतं, पण गांधीजींनी त्यांना लिहायला वाचायला शिकवलं. एका आदर्श बायकोप्रमाणे त्यांनी गांधीजींच्या प्रत्येक कामात त्यांची साथ दिली. अठराशे पंच्याऐंशी मध्ये गांधीजींच्या पहिल्या मुलाचा जन्म झाला, पण काही काळातच त्याचं निधन झालं. गांधीजींचं प्राथमिक शिक्षण हे पोरबंदरमध्ये झालं होतं. पोरबंदरमध्ये त्यांनी माध्यमिक शिक्षणाची सुरुवात केली आणि त्यांच्या वडिलांची बदली राजकोटला झाली. त्यामुळे त्यांचं नंतरच शिक्षण राजकोटलाच झालं. अठराशे सत्याऐंशी साली राजकोट हायस्कूलमधून त्यांनी मॅट्रिकची परीक्षा पास केली आणि पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी भावनगरच्या सामलदास कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पण ते घरापासून दूर असल्याने त्यांना लक्ष केंद्रित करता आलं नाही आणि अस्वस्थ होऊन ते पोरबंदरला परत आले. चार सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी ला ते इंग्लंडला रवाना झाले. लंडनमध्ये गांधीजी लंडन गॅझेट सोसायटीच्या संमेलनात भाग घेऊ लागले आणि ते त्याचे कार्यकारी सदस्यही बनले. इथे तीन वर्षांपर्यंत राहून त्यांनी आपलं बॅरिस्टरचं शिक्षण पूर्ण केलं आणि अठराशे एक्क्याण्णव मध्ये ते भारतात परत आले. पण भारतात गांधीजींना वकिली जमली नाही. अठराशे त्र्याण्णव मध्ये गुजराती व्यापारी शेख अब्दुल्ला यांचा वकील म्हणून काम करण्यासाठी गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेले. गांधीजींच्या आफ्रिका प्रवासाने त्यांच्या आयुष्याची दिशा बदलली. जवळपास तेवीस वर्षांच्या मोहनदास यांना तेव्हा कदाचितच माहीत असेल की पुढची एकवीस वर्ष ते दक्षिण आफ्रिकेत व्यतीत करणार आहेत.
गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत प्रवासी भारतीयांच्या अधिकार आणि ब्रिटिश शासकांच्या वर्गभेद नीतीविरुद्ध यशस्वी आंदोलन केलं. दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेल्या त्यांच्या सामाजिक कार्याची पोच भारतातही मिळाली. एकोणीसशे पंधरा साली जेव्हा ते कायमस्वरूपी भारतात परतले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी मुंबईचे अनेक काँग्रेस नेते पोचले होते. या नेत्यांमध्ये गोपाळकृष्ण गोखलेही होते, ज्यांना Gandhi आपले राजकीय गुरु मानत होते. Gandhi च्या परत येण्यामागे गोखले यांची प्रमुख भूमिका होती. भारतात आल्यानंतर एकोणीसशे पंधरा साली गुजरातमधील अहमदाबादमध्ये Gandhi नी सत्याग्रह आश्रमाची स्थापना केली. एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी नागरी अवज्ञा चळवळ सुरू केली आणि ब्रिटिशांना आव्हान दिले. एकोणीसशे तीस मध्ये असहकार चळवळची स्थापना केली आणि एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांनी ब्रिटिशांना भारत सोडून जाण्यास सांगितले. स्वातंत्र्याच्या चळवळीत ते अनेक वेळा तुरुंगात देखील गेले. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले आणि एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. त्यांच्या स्वातंत्र्यलढ्याच्या प्रवासाची माहिती आपण गांधीजींच्या जीवनीमध्ये आणि शाळेच्या इतिहासात अनेकदा वाचली आहेच. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संध्याकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी नथुराम गोडसे आणि त्यांचा सहकारी गोपाळदासने बिर्ला हाऊसमध्ये गांधीजीची गोळी मारून हत्या केली. गांधीजींना तीन गोळ्या मारण्यात आल्या होत्या. अंतिम क्षणी त्यांच्या तोंडून हे राम हे शब्द बाहेर पडले होते. त्यांच्या मृत्यूनंतर नवी दिल्ली राजघाट येथे त्यांचं समाधी स्थळ बनवण्यात आलं आहे. त्यांच्या जन्मदिवसाला आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवसाच्या स्वरूपात साजरा करण्यात येतो. रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मती दे भगवान हे त्यांच्या आवडीचे भजन होते. मित्रांनो, हा एज्युकेशन व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.